नमस्कार शासन हो जी चॅनल अगदी मारबूक शोध आहे सर्वात पुढे विकी न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मसाठी गुड न्यूज राज्य सरकारी कर्जच्या प्रलंबित मागण्यावर लवकर शिकामोर्तकोडच्या माध्यमातून संपूर्ण आता पण आहोत पूर्ण मी आपल्या सांगू विषय आपण आज नो अपडेटेला सुरू करूया राज्यातील सरकारी कर्मचा बाबतीत अनेक मागण्या प्रलंबित आहे यापैकी काही मागण्या राज्य सरकार सकारात्मक धोरण निश्चित करण्यात येत आहे निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन राज्य शासन राज्य कर्मचाऱ्यांना लाभ दिले जात आहे प्रस्तावित महागाई भत्ता लाभ राज्यातील कर्मचाऱ्यांना माहीत जानेवारी चोवीस पासून केंद्र सरकार प्रमाणे चार टक्के वाढीव महागाई भत्ता माही जुलै महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत सोबत अदा करण्यात येईल कारण माहीत जून हजार चोवीस पर्यंत राज्यात लोकसभा निवडणुका संहिता असणार आहे म्हणून सदर डी वाढीचा निर्णय रखडला आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागवण्याची मोठी घोषणा केली आहे परंतु त्याबाबत अधिकृत अधिसूचना आणि शासन निर्णय निर्मित करण्यात आलेला नाही यामुळे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लाभ करण्याबाबतचा अधिकृत निर्णय हा माहिती नोव्हेंबर चोवीस पर्यंत विधानसभा निवडणुकीपूर्वी घेण्यात येईल सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष राज्यातील कर्मच्या मागणीनुसार सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष होण्याबाबत प्रस्तावित मागणीवर सकारात्मक निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वीच होऊ शकतो याबाबतचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागहून तयार करून विधी मंडळाकडे सादर करण्यात आलेला होता परंतु काही सदस्यांनी यास विरोध दर्शविल्याने अद्याप विधी मंडळामध्ये सादर करण्यात आलेला नाही परंतु कर्मचा मागणी लक्षात घेता याबाबत अधिकृत निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे घरवाडी भत्त्यामध्ये वाढ सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ताची दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास सुधारित घरभाडी भत्ता लागू करणे अपेक्षित आहे सध्या राज्य कर्मचाऱ्यांना मागे जानेवारी चोवीस पासून पन्नास टक्के डी डीएचा लाभ लागू आहे तो जुलै चोवीस मध्ये परत डी वाढ होईल म्हणजे ची दर पन्नास टक्केपेक्षा अधिक होतील यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडी भत्ता लागू करण्यात येईल तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात आताशे महत्वपूर्ण एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कमेंट करा आणिच नवनवन अपडेट मारण्यासाठी शासनच्या युट्यब चॅनलला सबस्क्राईब करा, करा लाची बाद धन्यवाद